विधानसभा निवडणुकीतून निवृत्ती घेणार असल्याची घोषणा भाजपचे आमदार बबनराव लोणीकर यांनी केली आहे. जालन्यातील आईसाहेब लॉन्सच्या उद्घाटन सोहळ्यानिमित्त बबनराव लोणीकर हे बोलत होते. चाळीस वर्ष विधानसभा निवडणूक लढवली असून आता विधानसभा निवडणूक लढण्याची इच्छा नसून पक्षाने जर संधी दिली तर शेवटची लोकसभा निवडणूक लढण्याची इच्छा देखील लोणीकर यांनी यावेळी व्यक्त केली आहे.
जातात. मी गजानन शास्त्रीचे सर्व संत महंतांचे, आमचे भीम महाराज आहेत, आमचे गणेश महाराज आहेत, व्यासपीठावरचे सर्व मान्यवर आहेत, आपणही सगळेच मान्यवर आहात. इथं उपस्थित असलेले सर्व लोकप्रतिनिधी, कार्यकर्ते, पदाधिकारी, पत्रकार, डॉक्टर, वकील, प्राध्यापक सगळ्यांचे आमच्या या कार्यक्रमाला आला. आणि लग्न लग्नामध्ये मुंज भैयाच्या या कार्यक्रमामध्ये माझा वाढदिवस भैयाने साजरा केला आणि बावीस हजार कटआउट लागले जिल्ह्यात. मी मंत्री असताना एवढे बॅनर कटआउट लागले नाही. सगळ्या जालना शहरासह पूर्ण गावागावामध्ये जिल्ह्यामध्ये माझा वाढदिवस साजरा केला कार्यकर्त्यांनी. राजकारणातला आमदार, खासदार, पुढारी, नेता, मुख्यमंत्री कधी वय सांगत नाही आणि हिरोनी आणि हिरो कधी वय सांगत नाही. पण माझं वय आता साठ वर्ष झालेलं आहे, म्हणजे मी सुद्धा रिटायरमेंटच्या दिशेने आहे. यापुढे विधानसभा लढायची नाही असं मी बोललेलो आहे. मात्र साधू संतांच्या आशीर्वादानं आणि पक्षानं जर संधी दिली तर लोकसभा एकदा लढायची इच्छा आहे. गेले चाळीस वर्ष गेले चाळीस वर्ष एकाही गावात एक रुपयाची दारू कोणाला पाजली नाही. चाळीस वर्षात लोणीचा सरपंच झालो, पंचायत समितीचा सभापती झालो, आठ वेळा विधानसभेची निवडणूक लढलो, जिल्हा परिषदेचा विरोधी पक्षनेता झालो, पंचवीस वर्ष आमदार आहे, पाच वर्ष मंत्री झालो. मात्र एकाही गावात दारू वाटली नाही, एकाही गावात बोकड्या दिल्या नाही. जीवाला जीव देणारे, जीव की प्राण माझे कार्यकर्ते इमानदार प्रामाणिक असल्यामुळं मी चाळीस वर्ष राजकारणात टिकून आहे.